हॅलो,
हां, कोण बोलताय?
कोण शामराव आहेत का?
नाही नाही, शामराव नाही,
कुठे गेले तर?
त्यांची बायको बोलती.
अहो शामराव कुठे गेले हे विचारतो मी तुम्हाला.
शामरावची बायको बोलती.
हो ना, मग मी काय म्हणतोय, तुम्ही बायको बोलू द्या.
हां,
मी काय म्हणतोय, शामराव कुठे गेलेत?
ते पावसानं पाणी घरात आलंय, ते घरातलं पाणी काढायला गेल्यात. मी फोन उचललाय, बोला की.
आणि तुम्ही काय घराच्या बाहेर राहतात काय?
नाही नाही, मी घरातनं बाहेर उभा राहिली इथं एका दगडाव, आणि ते घरातलं पाणी काढते ते. माझ्याकडे फोन दिलाय.
अहो पाणी काढू द्या त्यांना. ऐका ना, मी काय म्हणतोय, ते तुमचे बँकेचे ना अं, पाच हप्ते थकले तो.
हां, कशाचं?
अहो बँकेचे पाच हप्ते थकलेत तुमचे.
हां, मग काय करायला लागल?
काय करावं लागेल मग? भरायचं नको का? घेताना लय बरं वाटतंय.
ते क कसं हप्ता कसं भरायचं?
कसं भरायचं म्हणजे खिशातून भरायचं.
खिशातून मी साडी घालते.
मी तुम्हाला खिसा नाही म्हणा ना.
हा नाही, खिसा नाही, साडी घालते साडी.
हा मग तुमच्या नवऱ्याच्या पॅन्टीला खिसा असेल ना?
हा आहे तर, या पॅन्टीला दोन खिसे आहेत, मागं एक आहे, परत न आतमध्ये एक आहे, शर्टाला एक आहे.
बरं बरं, का धोतर घालतात ती?
हा, नाही नाही, पॅन्ट घालतात, पॅन्ट कधी मध्ये जीन्सची पॅन्ट बी घालतात.
हा मग त्याच खिशातून पैसे काढायचे आणि हप्ते भरायचे व्यवस्थित टायमाला.
पैसे कसं कुणाला बी द्यायचं? पैसे नाही देत आम्ही कुणाला.
अहो कोणाला देऊ नका हो, बँकेचे हप्ते टायमाला भरा म्हणणं आहे माझं. पाच हप्ते थकले तुमचे.
बँकेचं पैसे आम्ही बँकेत पैसे नाही ठेवत कधी.
अहो मग पैसे ठेवी जा ना तुम्ही, मग आम्ही आम्हाला काढता तरी येतील तुमचे पैसे हप्त्याचे.
आता ते मला काय त्यातलं कळत नाही, मी शिकली नाही तेवढी हो.
अहो लाखाचं तुमच्या नवऱ्यानं हप्त्यावर लोन काढलेलं आहे हो.
हां,
मग कधी भरता हे विचारतो मी तुम्हाला.
आता आम्ही कुठलं लोनच काढलं नाही तर हप्ता कसं भरायचं?
अहो तुम्हाला लोन कसं काय काढलं नाही? तुमच्या नवऱ्याला विचारा किती लाखाचं लोन काढलं आमच्या बँकेतून आणि तुमच्या आतापर्यंत पाच हप्ते थकले. त्याला फोन लावला बेजार आहे आणि उचलला तरी काय म्हणतोय, आता यायला लागलो बँकेत, मग भरतो, हे करतो ते करतो, भरतो तरी कवा?
नाही नाही, चोवीस तास फोन माझ्या नवऱ्याचा माझ्याकडे आहे आणि लाखाचा हप्ता, मग लाखाचा फाल तुमच्याकडून लाख रुपये घेऊन केलं काय मग?
आता ते तुम्हाला माहिती, आम्हाला माहिती का तुम्हाला?
आम्ही नाही काय केलं. आम्ही बँकेत ना हो का, आम्हाला असलं दिवसातनं चार चार फोन येतात बरं का. आम्ही काय ते पैसे भरणार नाही काय नाही. तुम्ही अजिबात आम्हाला फोन करून परेशान करू नका. आम्ही एक तर शेतकरी आहे, गरीब आहे, आमच्या घरात मरणाचं गुडघ्या इतकं पाणी शिरलंय, आमचं खायचं वांदं झालंय आता.
हा पैसे घेताना लय बरं वाटतंय तुम्हाला, आणि आता फोन आला की काय म्हणायचं, फोन लावू नका. वा
नाही हो, फोन करू नका तुम्ही. माझ्या नवऱ्याला एकतर कळत नाही, माझा नवरा शिकलेला नाही, मी शिकलेली नाही.
अहो तुमचे पाच हप्ते थकले तो तिथं थकलेले हप्ते भरा.
अहो बा आम्ही पैसेच काढलं नाही तर कुठलं भरायचं हप्ता? आता आमचा जीव जायचा आलाय, राहिले चार दिवस ते तरी नीटनेटकं जगू द्या.
अहो पैसे नाही काढले. अहो असं कसं बोलताय पैसे नाही काढले, उगाच हप्ते थकले का तुमचे पाच?
नाही नाही पैसे नाहीत काढलेलं. दिवसातनं चार चार वेळा फोन करताय तुम्ही, तास तास बोलत बसताय. तरी मी म्हणलं माझा नवरा तास तिकडं लांब लांब एक एक कोसाव का जाऊन बोलतो का जाऊन बोलतो. तुम्ही परत फोन असं करू नका बरं का. आम्ही कुठलं पैसे काढलं नाही,
ते का बोलत ऐका ना, तुमचा नवरा का बोलतो ते नका मला सांगू. तुम्ही हप्ते कधी भरताय ते सांगा, थकलेले हप्ते.
पैसेच नाही तर आम्ही काढलं तर आम्ही कसलं भरायचं? आम्हाला खायची पंचायत आहे इथं.
ते काही करा तुम्ही, उद्या आमचे बँकेतले दोन माणसं यायला लागलीत घरी, त्यांच्याजवळ एक तर पैसे द्या नाही तर तुमच्या नवऱ्याला उचलून आणतील बरं का ती.
नाही ना माणसं आमची पित भावकीत इज्जत घालवू नका. आमच्या घरी माणसं बिनसं कोणी पाठवू नका. आम्ही काय पैसे बिसं भरणार नाही, तुम्हाला नीट सांगतोय. आम्ही एकतर शेतकरी, आम्ही गरीब माणसं आहे, आम्हाला काय तसलं लोन बिन काय कळत नाही आणि आम्हाला आमच्याकडे कधी लाखाने असं पैसे बी आलेलं नाही. तर त्यामुळे तुम्ही माझ्या नवऱ्याला फोन करून परेशान करू नका बरं का, तुम्हाला मी नीट सांगते.
तुम्ही
माझ्या नवऱ्याचा एखाद दिवशी जीव जायला.
अहो अहो तुमच्या नवऱ्यानं खुटा उपट बँकेचे एक लाखाचं बँकेचा हप्त्यावर लोन काढलेले, ते गपचूप भरा. पाच हप्ते थकलेत तुमचे.
अहो तुमचा खोटा उपटा नाही तर तुमच्या बँकेवर तिकडं राखेल होता, पण माझ्या नवऱ्यानं पैसेच काढलं नाही. तुम्हाला किती वेळा सांगू?
अहो मग पैसे नाही काढले तर हप्ते कसं काय थकले?
आता हप्ते कसं काय थकले तर तिकडं तुम्हाला काय चुकून फोन लागला का?
चुकून माझा कशाला लागत तुम्हाला चुकून फोन? शामरावचा नंबर हे त्याच्यावर लावला मी फोन.
माझ्या नवऱ्याचं नाव शामराव आहे, पण नंबर चुकला असला तर बघा, शामराव काय एकच असतो का? असं कितीतरी नाव आहेत शामराव.
नाही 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 नंबर फिंबर काय चुकला नाही माझा, नंबर बरोबरच आहे माझा. तुम्ही मला हे गुमराह करू नका.
नाही नाही गोंधळा करत नाही मी, काय नाही. ती तुमची खोटा उपटायची बँक तिकडे खोटा उपटा, नाही तर तिकडे पिटवून द्या तुमची बँक. असं गरीबाला फोन करून तुम्ही येड्यात काढून असं काय बी मागत जाऊ नका, तुम्हाला नीट सांगते या.
ते आम्ही आम्ही तिकडे पेटून देऊ नाही ते काही करू, पण ते कधी भरतात थकलेले हप्ते हे सांगा मला.
नाही नाही आम्ही भरणार नाही काय नाही, हप्ते बिप्त काय भरणार नाही. तुम्ही फोन करू नका आम्हाला.
ऐक ऐका माझे एक, मी काय म्हणतो ऐका, पाच हप्ते थकलीत ना त्यातले तीन भरा, नंतर राहिलेले दोन नंतर भरा.
हा आता आम्हीच थकलोय ना, आता कुठनं भरायचं हप्ता?
कोण थकले?
माझा नवरा थकलाय आणि मी बी थकली आता.
कसं काय थकलात ना हप्ते भरतात?
आता वय झालं आमचं ना, आता कसं काय थकलं म्हणजे आता आम्हीच थकलोय, आमचं वय झालं, आम्ही कुठनं आणायचं पैसे?
ते उगाच डोकं खाऊ नका तुम्ही. उद्या तुमच्या घरी माणसं येईल बघा, पुन्हा मला बोलायला लावू नका तुम्ही.
अहो तुम्हाला डोकं आहे का? तुम्ही फोन कोणाला लावलाय?
शामरावला लावला मी, तुमची काय उचलायची गरज आहे फोन?
मग शामरावची बायको बोलते मी, उचलायचं काय म्हणजे माझा नवऱ्याचा फोन आहे, मी उचलणार ना.
हा म्हणजे लोन काढताना त्याला पुढं घालतात, लोन लोन काढताना त्याला पुढं घालतात आणि घ्यायचा टाइम आला की तुम्ही फोन उचलतात.
माझ्या नवऱ्यानं एक लाखाचं लोन तुमच्याकडनं काढलंय का नाही?
अरे वा,
त्या लोन ते एक लाखाचं काय केलं ती मला दाखवून द्या.
आता मी कसं दाखवू तुम्हाला काय केलं? तुमचा नवरा आहे तो का महानवरा आहे?
मग माझा नवरा कसा हप्ता भरेल? माझाच नवरा आहे, तुमचा नाही नवरा ती.
हा, मग त्यामुळे म्हणाले मी गपचीप आपले ते राहिलेले हप्ते, थकलेले हप्ते भरा.
नाही नाही, माझा नवरा नाही, माझा नवरा थकलाय आता आणि कुठनं भरल? वावरात आमच्या गुडघ्या इतकं पाणी झालंय, घरात पाणी इतकं झालंय, मी इकडं लांब दगडा येऊन उभा राहिली या. फोन मोबाईल मध्ये पाणी जाईल म्हणून.
का दगडाव कमून दगडाव कमून रेंज येत नाही का तुम्हाला?
नाही, फोन मध्ये पाणी जाईल म्हणून दगडा उभा राहिली मी. नवरा माझा घरातलं पाणी काढतोय.
नाही म्हणलं तुम्हाला रेंज येत नाही.
नाही, मला रेंज आहे. आवाज येतोय का माझा?
हां, मोबाईलला आहे का? आवाज येतोय.
हा आवाज, हा आवाज आहे. मी जिओचं कार्ड वापरते.
बर बर बर, मग मी बी आयडियाचं वापरतो. हा,
हा हा, मग हप्त्यासाठी फोन करू नका माझ्या नवऱ्याला. माझा नवरा लय टेन्शन मध्ये आहे आता.
ठेवा तुम्ही तुम्ही ठेवा आता, उद्या आल्यावर तुम्हाला कळेल बरोबर शामरावचं काय होतंय
नाही नाही, माझ्या घरी लावू नका बरं का. माझ्या भावकीत तमाशा करायला लावू नका मला. माझ्या घरी माणसं बिनसं लावू नका तुम्ही.
ते. तसलं काय सांगू नका आम्हाला ते बरोबर.
नाही नाही, तुम्ही बरोबर नाही आणि खोटं नाही.
आम्ही उद्या येणार, दोन माणसं येणार तुमच्या घरी.
माझ्या दारात माणसं आली नाहीत पाहिजेत, मी तुम्हाला सांगते. नाही तर मी झाडाला ज- फाशी घेऊन जीव देईल.
ते झाडाला फाशी घ्या नाही तर कशाला फाशी घ्या.
तुम्ही असं परेशान करू नका माझ्या नवऱ्याला फोन करून.
परेशान म्हणजे तुम्हाला लोन घेतात लय बरं वाटते.
माझ्या नवऱ्याला कशाला सतरा वेळा फोन करताय? अहो आम्ही लोनच घेतलं नाही, मग सांगा की आम्ही माझ्या नवऱ्याने लोन घेतलं एक लाखाचं, काय केलं त्याचं?
अहो आता काय तुका महानवरा का सांगायला कुठं कुठं खर्चिले काय तुम्हाला माहित नाही?
मग तुम्ही नाही विचारता कसं काय त्याला लोन दिलं बरं?
मग काय करतोय तुमचा नवरा? अहो सगळे कागदपत्र ओके तुमचे, तुमच्या घरच्या जागेवरच त्यानं लोन घेतलेलं आहे ते तुम्हाला माहित नाही का?
माझा नवरा असलं मला नाही विचारता करूच शकत नाही काय? तुम्ही माझ्या नवऱ्याला टेन्शन देऊ नका अजिबात.
पाच हप्ते थकलेत तुमचे. ऐका मी काय म्हणतोय,
हा, माझा नवराच आता थकला, माझा नवरा बी थकलाय, मी बी थकली. या लोकांच्या रानात आम्ही काम करून कसं तरी पोट भरतोय आणि तुमचा हप्ता भरायचं. असेच आम्हाला बँकेवाले चुना लावतात, खोटं खोटं फोन करतात तर आमचं हाय तेवढं पैसे लुबडून घेतात.
लुबाडून काय घेते नो? लुबाडून कसं कसं घेते, कसं बोलताय तुम्ही?
मग तुम्ही फोन नका करू माझ्या नवऱ्याला, मी तुम्हाला नीट सांगते. माझा नवरा लय टे माझा नवरा बी थकलाय आता आणि लय टेन्शन मध्ये, चार दिवस सुखाने जगू द्या.
अहो तुम्ही जर थक थकलेले पाच हप्ते जर तुम्ही भरले तर आम्ही कशाला फोन लावू तुम्हाला?
मग आम्ही नाही, आम्ही कुणाचा हप्ता घेतला नाही तर आम्ही पैसे कुणाचं भरलं नाही तर घेतलं नाही तर. आणि तुम्ही म्हणताय ना भरलं भरलं तर काय केलं माझ्या नवऱ्याने ते तरी सांगा मला.
हां, काय केलं मग मी? काय त्याला राखण बसलो का? काय केलंय?
हा, मग तुम्ही मला सांगून द्या, दाखवून द्या मला माझ्या नवऱ्याने एक लाखाचं काय केलं, मग मी तुम्हाला भरते.
बरं उद्या उद्या येतो तुम्हाला दाखवायला आता कसं काय केलं काय नाही.
नाही ना, माझ्या दारात येऊ नका. मी माझ्या नवऱ्याला सविस्तर विचारते, माझ्या दारात कोणी येऊ नका आणि माझ्या नवऱ्याला परत फोन करू नका.
हां, बरं बरं बरं, विचारा विचारा आज विचारा.
ठेवा. हा हा, ठेवा.
हो हो.